श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप छान असा सपोर्ट केला आणि खूप छान असं भरभरून प्रेम दिलं, तर त्याबद्दल तुमच्या सर्वांची मी मनापासून आभारी आहे. तर चला आता आहे ना, जो फॉल आहे ना आपला साधा जो मशीन आहे, म्हणजे प्रत्येकाकडे पिको फॉलचं मशीन नसतात आता. आणि मी म्हणते कस्टमरला कसं पिको फॉलच लागतं, तर आपण स्वतःचं मशीन आहे आणि आपल्याला बाहेर पैसे द्यावे लागतात, ते होऊ नये. आणि आपलं जे शिलाई मशीन आहे त्याच्यावरतीच फॉल कसा लावायचा आणि हात शिलाई कशी करायची. तर एका ताईंची कमेंट आली होती की हात शिलाईची सुई कोणती आहे, तर ती सुई पण मी तुम्हाला दाखवते आणि आपल्या जी साधी मशीन आहे तिच्यावरती फॉल कसा लावायचा तेही तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि छान असा व्हिडिओ होणार आहे. तुम्हाला खूप छान अशी आपल्या सोप्या मराठी भाषेत जी माहिती आहे ती मी सांगणार आहे, जेवढी मला माहीत आहे तेवढी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता मी ना तुम्हाला दाखवते कोणती साडी आहे ती. चला तर मग. तर बघा ही साडी आहे, आता तुम्हाला मी ना जवळून दाखवते. आणि हिचा आहे ना मी पीस कट केलेला आहे, तर तो पीस कट करायचा तुम्हाला सॉरी मी दाखवायचं राहूनच गेलं. तर हा पीस आहे साडीतला. आणि ही आता तुम्हाला आधी ना मी कडक साडी जी आहे ती दाखवली होती, आता ही आहे ना ही बघा तुम्ही एकदम अशी नरम म्हणजे साडी आहे आणि हिला फॉल लावणं खरंच अवघड असतं. तर आता अशा साड्या आहे ना आपल्याला फॉल लावून घ्यायचं म्हटल्यावरती काय परवडत नाही. तर घरगुतीचं आपल्या आपल्या ज्या पद्धतीने आहे तो कसा फॉल लावायचा ती मी तुम्हाला दाखवते आपल्या चालू शिलाई मशीनवरती. आणि इथं बघू शकता तुम्ही आता याचा पीस कापलेला आहे ना, पण याला सरळ कसं करायचं, जर ही जी साडीचा काटा आहे हा जर सरळ नसेल ना तर आपला जो नेसता पदर आहे ना त्याला कोस येतो, तो कोस आला तर मग आहे ना ती साडी ना तिरपी तिरपी होती. तर कस्टमरचं असेल तर काळजीच घ्यावी लागते, पण आपण स्वतःचं असलं तर काळजी घेतलीच पाहिजे. तर इथं बघू शकता मी याला कट मारून घेतलेला आहे छोटा कात्रीनी. आणि इथं बघा म्हणजे तुम्हाला सोपंच सोपं करून दाखवते मी, दिसतं का तुम्हाला? हे बघा इथं कट करून घेतलेला आहे मी. आणि आता आहे ना तुम्हाला जर जमत नसेल तर हे बघा हा दोरा आहे ना, हा दोरा असा ओढायचा. हे बघा जर तुम्हाला साडीचा काठ म्हणजे कोश येत असेल पदराला, नेसत्या पदराला, आणि मग कसं करायचं तर हे बघा आता हा दोरा तुम्हाला दिसत असेल जवळून, दिसतोय का? हे बघा हा दोरा आहे. आता हा दोरा मी एकच घेतलेला आहे ओढून, बघू शकता तुम्ही. आता पूर्ण ओढून घेते मी असा. हे बघा तुम्हाला आता साडी गोळा झालेली दिसेल. तुम्हाला आता टाईट करून दाखवते मी. मी जे आहे ते तुम्हाला प्रॉपरली दाखवत आहे. खूपच म्हणजे कोणाला झालं काम म्हणजे जे आपण मशीन काम करतो ते अजिबातच नवीन आहे आणि त्यांना माहीतच नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बघा हा दोरा मी काढून घेतलेला आहे. आणि हे बघा दोरा काढल्यानंतर सरळ अशी आपली जी आहे ती येते, तुम्हाला जवळून दाखवते मी. बघा बघू शकता तुम्ही, हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल मी दोरा ओढून घेतलेला आहे. अजूनही ओढून दाखवते तुम्हाला मी. हे बघा आता हा दोरा ओढून घेतल्यानंतर आपली साडी ना अशी होते आणि बरोबर त्याच साईडला आपल्याला कट करत चालायचं आहे. तर हे बघा आता जसं आपली लाईनिंग झालेली आहे ना, म्हणजे जेणेकरून आहे ना आपल्या साडीला कोस राहत नाही. तर असं कट करून घेते मी. एकदम बारीक अशी रेष असते. आता ती तुम्हाला मोबाईलमध्ये दिसते की नाही मला माहीत नाही, पण आता मला जी जशी जशी दिसते तशी मी तुम्हाला कट करून दाखवते की कशा प्रकारे आपल्याला आहे ना जो कोस आहे तो निघतो. आता सहीला कोस नव्हताच, पण तुमच्यासाठी मी ना ते कट करून दाखवलेलं आहे. आणि जर तुमची कैची नवीन असेल ना तर मग काही गरजच येत नाही त्याला कट वगैरे म्हणजे जास्त दोरा वगैरे वडायची, तर तुम्ही असंही करू शकता. पण नवीन असाल तर नवीन ताईंसाठी माझा हा एक सोपा आणि छान असा सल्ला. तर बघा आता आहे ना झालेला आहे. आता मी ना याला कसं टीप मारून घेते आणि मग फॉल लावते. तर बघू शकता हा दोरा घेतलेला आहे मी आणि आपल्याला बॉबिन भरायची आहे आधी. तर हा बघा आता ही बॉबिन भरायची आहे आपल्याला, तर मी बॉबिन भरून घेते आधी. बघा आता बॉबिन भरते मी. याने बॉबिन भरली मी. त्यानंतर ही बॉबिन अशी टाकायची आहे आणि हा दोरा असा ओढून घ्यायचा आहे. तर ही बघा बॉबिन आहे ना अशी ठेवायची आहे आपल्याला, अशी अशी पकडायची आहे आणि अशी अशी वाजली की आपली बॉबिन बसली. तर आता मी तुम्हाला दोरा ओढून दाखवते. इथून घ्यायचा आहे दोरा आपल्याला.
तर अशा पद्धतीने दोरा आपल्याला ओवून घ्यायचा आहे. आणि इथं बघू शकता खालून आपला दोरा आलेला आहे बॉबिनमधून आणि वरतून. तर चला आता मी ना तुम्हाला टीप मारून दाखवते. तर असं करून घ्यायचं आहे आपल्याला.
झालेली आहे, याला उलट सुलट बाजू बघून घेतलेली आहे. आता ही बघू शकता तुम्ही, यो काठ खाली आहे आणि आपण अशा प्रकारे जेव्हा साडी नेसू ना तर हे बघा अशा प्रकारे ती आपल्या येणार आहे. आणि तुम्ही बघू शकता कोस अजिबात राहिलेला नाही आहे. हे बघा सरळ अशी लाईन आलेली आहे. तर आता आपल्याला फॉल घ्यायचा आहे. तर इथं फॉल घेतलेला आहे. आपण फॉल आहे ना आधी आतून बघायचा आहे कसा दिसतो, साडीचा कलर चेंज होतो की नाही. तर आता इथं बघू शकता हा कलर आहे तो मॅच होतो याला. तर आता मी हा जो फॉल आहे तो लावणार आहे, बघू शकता. तर चला, तर आपल्याला आहे ना इथून 1 ते 1.5 इंच जे आहे ते सोडायचं आहे आणि आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही इथं छान असा जो फॉल आहे तो तुम्हाला दाखवते. हे बघा याला टीप आहे आणि दोन्ही साईडनी सारखाच असतो. तर आता ना ही बाजू घ्यायची आपल्याला, तर दुमडून घ्यायची अशी. आणि आता इथून सुरुवात करायची आहे. तर बॉबिनही आपण त्याच कलरची भरलेली आहे. फॉल आहे तो लावून झालेला आहे, इथं दिसत असेल तुम्हाला. हे बघा एवढी जागा सोडलेली आहे आणि पाठीमागून तुम्हाला जरासंही कळणार नाही की याला फॉल वगैरे म्हणजे पिको केलेला नाही आहे म्हणून. पिको विथ फॉल, हे बघा कुठंही एकदम छान असा. आता मी फॉल लावून घेते, तर सुई कोणती वापरायची ते तुम्हाला दाखवते. शार्प हँड सेविंग नीडल्स, तर साईज 4, प्राईज 20, तशी 10 रुपयालाच भेटते. आणि इथं ही मोठी सुई आहे, ही काही कामाची नाही आहे. शक्यतो आहे ना आपले जे मोठे कपडे असते ना ते शिवायलाच हिचा वापर करतात. आणि ही 25 रुपयाला आहे. तर ही सुई आहे ना म्हणजे आपण जे गोधडी वगैरे शिवतो ना त्यासाठी वापरतात. तर मी तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच बनवणार आहे की मशीनवरती गोधडी कशी शिवावी, तर तो ना नेक्स्ट टाईम मी दाखवेल. तर चला हात शिलायला तर ही सुई वापरतात. इथं बघू शकता तुम्ही 10 रुपयात एवढ्या सुया येतात. तर चला आता मी ना सुई वळून घेते. आणि आता फॉल लावायचा ठरला तर मी मशीनवरतीच फॉल लावते, ताटावरतीही लावतात पण मला मशीनवरती सोयीस्कर वाटतं, कारण ही साडी ना सुळसुळी आहे आणि त्यामुळे ना पडली होती बघा. तर माझा आता उलटा हात आहे त्यामुळे मी अशीच लावते.
तर अशी सर फॉल लावला ना तर गोळा होत नाही ते. तर आता दोरा घेते मी. तर दोरा किती घ्यायचा, कधी कधी हा पण नवीनच असल्यावरती कन्फ्युजन होतं की दोरा तरी किती घ्यायचा, फॉल लावायचा म्हटल्यावर पूर्ण घ्यायचा का, तसं नाही करायचं. दोरा आहे ना थोडा थोडाच, म्हणजे थोडा म्हणजे आपल्याला जिथपर्यंत, कारण नंतर त्याचा गुत्ता होतो, त्यामुळं दोरा जास्त काही घ्यायचा नाही. तर आता मी इथं सुई वळून घेते. तर आता मला जेवढा दोरा पाहिजे जास्त दोरा घ्यायचा नाही, नाहीतर गुत्ता होतो ना. आपण नवीन असेल तर मग खूपच असं कंटाळा वाटतो, नकोच वाटतं मग ते काम जास्त जर गोंधळ झाला तर. त्यापेक्षा आहे ना हे बघा आता एवढं घेतलेला आहे, हा दोरा मी कापून घेते आणि याला गाठ मारून घ्यायची. अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची. बघा दिसते का तुम्हाला, कारण कॅमेरा आहे ना दुसरीकडे होतोय आणि माझ्याकडनं दुसरीकडे जात आहे. अशी गाठ मारून घेतल्यानंतर आता मी ना तुम्हाला शिवून दाखवते. अशी हे टाके आहे ना इथं आपल्याला गुंतून घ्यायचं आहे काटामध्ये आणि अशा प्रकारे इथं पॅक करायचं आहे. आता माझ्या हाताने इथं उलटा येतो, त्यामुळे जरासं थोडा वेळ मला इथं जास्तच लागतो. कधी म्हणजे काय कोणास ठाऊक, पण मला ना इथं वेळच लागतो. आता इथं मी लावून घेते आधी. इथं मी एक एकच हे घेते. आणि तुम्हाला जर खूपच नवीन असेल ना तर असे पिळे येत बसायचे नाही आहे त्याला. थांबा मी तुम्हाला दाखवते. आता एवढं करून घेते मी आधी. मी इकडनं टीप मारून घेतलेली आहे. तर आता इथून पुढं कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला जर हे असं जर अवघडच वाटत असेल तर आहे ना तुम्ही असं हा दोरा आहे ना इथं टीप मारलेला याच्याबरोबर नाही करू शकता. फक्त जो टाका आहे ना तो छोटा घ्यायचा. कोणतंही काम करायला गेलं ना पहिले पहिले अवघडच वाटतं, नंतर मग एकदा सवय झाली की, आणि कोणती गोष्ट आहे ना प्रॅक्टिसशिवाय होत नाही. तर मी हा डबल दोरा घेतलेला आहे, कारण हे बघा असं करता करताच आपण शिकतो. आधी घर म्हणजे जर स्वतःचे आहे ना ते करायचे, मग नंतर आहे ना बरोबर आपल्याला एकदा सवय झाली का आपण कस्टमरचे घ्यायला लागतो. तुम्हाला ते दुसरी साईज जर ह्या असं जर अवघड जात असेल ना तर ही जी पद्धत आहे ना ही खूपच सोपी आहे आणि एवढं सोपं करून कोणीच तुम्हाला सांगणार नाही. हे बघा नवीन नवीन असताना असं थोडंसं हळूहळू जरी केलं तरी चालेल. हे बघा, आणि हात शिलाईची सुई हीच वापरायची आहे छोटी, कारण आहे ना इथं हे जे बोटं आहे ना ते कधी कधी जास्त मोठी जाड सुई असली तर दुखतात आणि फॉलमध्ये पण ती लवकर घुसत नाही. तर बघा मी आता इथे ना पटपट असा जो फॉल आहे तो लावून घेते. फक्त जो आतून टाका आहे ना तो छोटे छोटे आले पाहिजे. इथं बघू शकता तुम्ही, हे बघा आता तुम्हाला मी पूर्ण साडी झाल्यानंतर दाखवते की कशा प्रकारे जो फॉल आहे तो आपला लावायचा झालेला आहे तो. आणि कोणतीही गोष्ट प्रयत्न केली तर जमतेच. हे बघा, असं जर दोराचा गुत्ता होत असेल तर हळूवारपणे ना असा काढून घ्यायचा, त्यामुळे ना जास्त जास्त घ्यायचं नाही आहे बघा. आणि हा दोरा जो आहे तो असा सारखा करून घ्यायचा, म्हणजे ना मग जो आपला दोरा आहे तो गुत्ता होत नाही आणि अटकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला छोटं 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 करून घ्यायचं आहे. तर चला आता मी हा जो पूर्ण फॉल आहे ना तो लावून घेते. तर फायनली ना आता एवढीच जी शेवट आहे तिथं आलेलो आहोत आपण. आता इथं आहे ना, इथं आपल्याला जी आहे ती अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आहे. आणि मग मशीनवरती न लावण्यास ताटापेक्षा तुम्ही ताटावरती लावू शकता किंवा आपलं जे हे आहे पाट, बसायचा पाट आहे त्याच्यावरतीही लावू शकता. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही लावू शकता. तर मी ना शक्यतो मशीनवरतीच लावते, कारण मला आहे ना ते सोयीस्कर जातं. तुमच्या पद्धतीनुसार तुम्हाला कसं योग्य वाटतं ते. तर बघा आता छान असा आपला फॉल लावून झालेला आहे. आणि असं शेवटी आल्यानंतर आहे ना इथं आपल्याला जास्त पॅक करून घ्यायचं आहे. आता मी एवढं करून घेते, म्हणजे इथं आल्यानंतर आहे ना थोडीशी जी सुई आहे ती जड जाते. आणि इथं बघू शकता तुम्ही काठ आणि जो साडीचा काठ आहे आणि फॉल आहे ना त्याला अशी गाठ मारून घ्यायची आहे बघा. आणि जो दोरा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर छान असा आपला फॉल लावून झालेला आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला फॉल लावायला जमेल, कारण हा व्हिडिओ जर पूर्ण बघितला तर मी म्हणते नक्कीच जमेल. तर अशा प्रकारे मी जो आपली शिलाई मशीन आहे त्याच्यावरती फॉल लावलेला आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.